नमस्कार शेतकरी मंडळी आज गुरुवार चार जानेवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सात हजार हजार पाचशे क्विंटल लाल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे ऐंशी रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सातशे पन्नास रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सातशे रुपये मिळाला मंडळी हे सकाळच्या सत्रातील अपडेट आहेत या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये एकूण सतरा हजार चारशे सत्तर क्विंटल लाल कांद्याची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार शंभर रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे सत्तर रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात कधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज्या चॅनलला सबस्क्राईब करा